आपण बघतोय चालू घडामोडी. सध्या धर्मादाय आयुक्ताचा पेपर चालू आहे. आगामी काळात पोलीस भरतीचे पेपर होणार आहेत. त्यानंतर ग्रामसेवक तलाठी भरती येतील. भूकर मापकचं आपण तयारी करतोय. महाऊर्जाचे पेपर पुढे असतील, ती जाहिरात निघाली आहे, तुम्ही तेही फॉर्म भरणार आहात. आणि एमपीएससीचे पेपर आहेत, सगळ्यांसाठी उपयुक्त सगळ्यांसाठी उपयुक्त असं आजचं सेशन आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. आणि आज आपलं बघायचं जुलै दोन हजार पंचवीस. काही जण म्हणतील आता महिना चालू आहे नोव्हेंबर, जुलैचं कशाला घेतायत, मागच्या एका वर्षातल्या घडामोडी येतात. त्याच्यामुळे मी हे सगळं तुम्हाला सिस्टमॅटिकली घेत चाललोय, माझ्या पद्धतीने घेत चाललोय आणि तुम्ही परीक्षा जवळ आल्यावर हे सगळं बघत चालतात, मला माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये पशुपालन, कोंबडी पालन आणि कुक्कुटपालन याला कृषीचा दर्जा दिलाय. बघा, याच्यावर एक सराव पेपर सुद्धा आपण घेतला. त्या सराव पेपरमध्ये तुम्हाला ज्या प्रश्नांची उत्तरं येत नव्हती ना, त्याचा आता Analysis तुम्ही या ठिकाणी आहे असं समजा. तीस प्रश्नांचा पेपर बनवलाय, तीस मुद्दे या ठिकाणी मी कव्हर करतोय. देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र ठरतंय, देशातलं पहिलं म्हणून महत्वाचं आहे. कुक्कुटपालनाला, पशुपालनाला, डुक्कर पालनाला कृषीचा दर्जा याच्या आधी कोणी दिलेला नाहीये, तो आपण दिला, तो महाराष्ट्र देतोय. पुढे यामुळे काय होतंय, शहात्तर लाख शेतकरी कुटुंब यांना फायदा होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, या शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड जे आहे केसीसी, याच्या अंतर्गत एक तर कर्जाची सुविधा मिळेल, दुसरं चार टक्के व्याजाची सवलत सुद्धा मिळेल. आणि ग्रामपंचायतींना कृषी कर लादण्याचा अधिकार सुद्धा देण्यात आलाय. आता कृषी कर ग्रामपंचायत लादणार नाही हे आपल्याला माहिती आहे, त्या त्या ठिकाणी इलेक्शन जिंकायचे असतात. कृषी कर तसा भारतातही आहे, पण आपण लावतो का नाही लावत, आपल्या घटनेमध्ये त्या सूचीमध्ये सगळं आहे ते. याच्यामुळे रोजगार निर्मिती होईल, उद्योगांना कृषी क्षेत्राप्रमाणे वीज दरामध्ये सवलत, कर्ज, इतर शासकीय सवलतींचा लाभ अशा काही गोष्टी भेटतील. राज्यातील पशुसंवर्धन व्यवसाय जो आहे तो आर्थिकदृष्ट्या कुठेतरी फायदेशीर बनला पाहिजे, यासाठी हे सगळं चाललंय. आणि हे अत्यंत मोलाचं आहे शेतकऱ्यांसाठी किंवा जोडधंदे करणाऱ्यांसाठी. फायदे काय बघा, वीज दरामध्ये सवलत भेटेल, पशुपालन व्यवसाय करत असाल तर कर्जावरच्या व्याजामध्ये सवलत भेटेल. मग त्या ठिकाणी ती पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना जी आहे त्याच्यामध्ये चार टक्क्याची पर्यंतची व्याज सवलत, सौर ऊर्जेला अनुदान भेटेल, त्या ठिकाणी लागणारे पंप असेल, संच असेल, ग्रामपंचायत कर जे आहे त्या ठिकाणी कर आकारणी केली जाऊ शकते, म्हणजे ग्रामपंचायतीचं इन्कम सुद्धा या ठिकाणी वाढू शकतं. आता पुढचा मुद्दा, सार्वजनिक गणेशोत्सव महाराष्ट्रामध्ये राज्य सण म्हणून घोषित केला आहे. हे सगळे मुद्दे महत्वाचे. चालू घडामोडी काही ढगातून पडत नाही. दर महिन्याचं जर सिस्टमॅटिकली तुम्ही करत गेलात तर तुमचं त्या ठिकाणी परीक्षेला प्रश्न बरोबर येत जातात. महाराष्ट्र राज्य सण म्हणून आम्ही कशाला घोषित करतोय? सार्वजनिक गणेशोत्सवाला घोषित करतोय, राज्य सणाचा दर्जा देतोय. सुरुवात कोणी केली होती आपल्याला माहिती आहे, अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे सुरुवात करतायत. मुंबईमध्ये सुरुवात होते आणि या ठिकाणी सुरक्षा, स्वच्छता, वीज, पायाभूत सुविधा, याच्यावर भर दिला जाईल. सांस्कृतिक वारसा जपायला यामुळे चालना मिळेल हे आपल्याला माहित असलं पाहिजे. उद्दिष्ट काय? एकतर सांस्कृतिक वारशाचं जतन, त्या राज्य राष्ट्रीय पातळीवर त्या सणाचं महत्व वाढेल, आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रचार होईल, लोकसहभाग वाढेल, सामाजिक एकता वाढेल, त्यासाठी हे सगळे आहे. आणि विदर्भात पहिला एकात्मिक स्टील प्लांट उभारला जातोय. स्टीलसाठी एक प्रसिद्ध जिल्हा कोणता हो मला सांगा बरं, एक जिल्ह्याचं ठिकाण तिथे म्हणजे ती एम I D C तिथं जिथं त्या जिल्ह्याचं अर्थकारणच त्याच्यावर आहे, माहिती आहे? जालना. जालना जिल्ह्यामध्ये स्टीलचं खूप मोठ्या प्रमाणावर तुम्हाला स्टीलवरची प्रोसेस वगैरे दिसते आहे. ओके, आता विदर्भामध्ये पहिला प्लांट उभारला जातोय, कुठे उभारला जातोय तर गडचिरोलीमध्ये उभारला जातोय. बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये Lloyds Metals and Energy Limited नावाची जी कंपनी आहे ती या ठिकाणी साडेचार दशलक्ष टन प्रतिवर्ष क्षमतेचा प्लांट उभारते आहे. मेक इन इंडिया असेल, ग्रीन स्टील असेल, याच्याशी सुसंगत असा हा प्लांट आहे प्लांट आहे. इथे स्थानिकांना रोजगार भेटेल, गुंतवणूक वाढेल. विदर्भातला हा पहिला एकात्मिक स्टील प्लांट म्हणून याच्याकडे आपण बघतोय. एल एम एल ही कंपनी तुम्हाला लक्षात ठेवायची. कोणसरी नावाचं ते ठिकाण आहे तिथे उभारण्यात येत आहे आणि याची पायाभरणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होते, त्यामुळे याला महत्व आहे, रोजगारासाठी महत्वाचं आहे. कोणसरी गाव, गडचिरोली जिल्हा, लक्षात ठेवा. क्षमता साडेचार दशलक्ष एम टी पी ए. त्याच्यानंतर इतर सुविधा या ठिकाणी त्याचाही उल्लेख केला आहे. पाईपलाईन प्रकल्प वगैरे ते आहे. औद्योगिक विकासाला चालना याच्यातून भेटणार आहे आणि कार्बन उत्सर्जनापर्यंत याचा संबंध आहे, ते कसं कमी होईल त्याच्याशी सुद्धा हे निगडीत आहे. आणि औद्योगिक सामाजिक विकास हा तर याचा हेतूच आहे. आता भारतातला सर्वात लांब केबल स्टे पूल सिंगदूर ब्रिज याचं उद्घाटन होत आहे. बघा, भारतातला पहिला आहे तो आपल्याला माहित असतो, दुसरा आम्हाला माहित असला पाहिजे. सर्वात लांब सिंगदूर असं त्याला म्हटलंय. चौदा जुलै दोन हजार पंचवीस ला उद्घाटन होत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी कुठे? कर्नाटकमध्ये आहे, शिवमोग्गा या ठिकाणी आहे. चारशे बहात्तर कोटीचा खर्च झाला आहे. शरावती बॅकवॉटरवर बांधलेला हा पूल आहे. दोन पॉईंट चौवेचाळीस किमी लांबीचा हा सागरी आणि मारकुटिका दरम्यानचा हा दोन तासांचा प्रवास कमी करणारा पूल आहे. अडीच किलोमीटर जवळपास, सोळा मीटर रुंद आहे. शरावती नदी आपल्याला माहिती आहे, त्याच्या बॅकवॉटरवर बांधण्यात आला आहे. आणि सागर आणि मरकुटिका या दोन जिल्ह्यांना जोडणारा देवी चौदेश्वरी यांच्या नावाने हा ओळखला जातो आहे. शरावती नदीवर बांधण्यात आला हा ब्रिज, एवढं लक्षात ठेवा. आता शरावती नदी आपल्याला माहिती आहे, शरावती नदी कर्नाटक राज्य. दोन गोष्टी बस, त्याच्यातले महत्वाचे मुद्दे तुम्हाला हे करायचे आहे. ओके, पुढे जातोय मी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंदिरा गांधी यांचा विक्रम मोडलाय. काय, कशाचा विक्रम केलाय? आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत, विक्रम करतायत, तुम्हाला माहित असलं पाहिजे. दुसरा सर्वाधिक काळ सत्तेवर राहण्याचा विक्रम मोडतायत इंदिरा गांधींचा. अकरा वर्षाहून अधिक कार्यकाळ नरेंद्र मोदीजींचा होतोय. स्वतंत्र भारतात सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारे स्वतंत्र भारतात ओके, म्हणून इतिहासात त्यांची नोंद होते. राजकीय स्थैर्य, लोकशाही असं या ठिकाणी वर्णन आहे आणि इतर बऱ्याच गोष्टींची या ठिकाणी चर्चा आहे त्यांच्या कार्यकाळातल्या. ओके, पुढे आपण जातोय. ही पीडीएफ मी तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर देतोय. जयश्रीताई काय म्हणतायत, तलाठी बॅच इथेच होईल का डेली लाईव्ह? बॅचेस अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर होतील. सगळ्या बॅचेस जे आहेत तुम्हाला युट्यूबवर काही लेक्चर भेटत जातील, पण सगळं सिस्टमॅटिकली तुम्हाला पाहिजे असेल live plus recorded lectures, notes, सगळं काही तर अभ्यास कट्टा ऍपवर होईल. आणि यस, पोलीस भरतीचा लाईव्ह सेशन आज आणखी एक होणार आहे. ओके, पोलीस भरती साक्षी मॅडम आहेत, त्या नऊ वाजता नाईन पी एम ला अभ्यास कट्टा ऍपवर बुद्धिमत्तेचं लाईव्ह सेशन घेतील. तुम्ही ऍपवर ते फ्री देतोय आज सगळ्यांना मी. लाईव्ह लेक्चर नावाच्या फोल्डरमध्ये तुम्हाला तिथे जॉईन करता येईल ते, किंवा अभ्यास कट्टा नावाचं युट्यूब चॅनल आहे, तुम्ही सर्च करू शकता युट्यूबला, तिथेही ते लाईव्ह असेल. पोलीस भरतीचे बुद्धिमत्तेचे प्रश्न आपण दोन हजार तेवीस चोवीसचे त्या ठिकाणी कव्हर करतोय, मॅडम ते घेतील. ओके, तुम्ही तिथेही जॉईन होऊ शकतात, ऍपवरही तुम्हाला जॉईन होता येईल. मी पुढे जातो. आता हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्प जो आहे पुण्यामध्ये, ग्रीन हायड्रोजन बघा बरं पुण्यात होत आहे. कधी? चोवीस जुलै दोन हजार पंचवीस ला ही घटना घडते. सौर ऊर्जा, पाणी इलेक्ट्रोलिसिस वापरून हायड्रोजन या ठिकाणी तयार केला जातोय आणि शाश्वत ऊर्जेमध्ये याचं महत्वाचं काम आहे. सगळ्यात महत्वाचं कार्बन उत्सर्जन कमी करणे, हरित ऊर्जा उत्पादन वाढवणे, हायड्रोजनचा वापर या ठिकाणी महत्वाचा आहे. स्थानिकांना उद्योग वगैरे, रोजगार, त्या सगळ्या गोष्टी याच्यात येतात. याच्यातून मग ए I, I O T वापरल्या जाणार, त्याचा आपण पुढे फायदा करून घेऊ. त्यासाठी हा हायड्रोजन प्रकल्प तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तलाठी भरतीची चाणक्य बॅच चालू आहे, त्याला ऍडमिशन चालू आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, म्हणजे तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चरही बघावे लागतील, लाईव्हही बघावे लागतील. पुढे पोलीस भरतीचे अर्जुन बॅच, मी पोलीस भरतीचे सगळे अपडेट्स टाकतोय. तुम्हाला फॉर्म कुठे भरायचे, कसे भरायचे, वयाबद्दल खूप साऱ्या जणांचे मला कॉल आले होते, एक व्हिडिओ बनवून टाकला, बघत चला, तुम्हाला फॉर्म भरण्यापूर्वी तो बघून घ्या. विजयश्री बॅच महाटीईटीची चालू आहे. महाऊर्जेची नवीन बॅच आपण सुरू केली आहे, त्याच्या जागा निघाल्या आहे दोनशे साठ, दोनशे साठ दोनशे नव्वद आहे मला वाटतं. ते फॉर्म भरायला सुरुवात होतील आता पुढच्या काही दिवसामध्ये. त्यांनी दिली तारीख, दोनशे नव्वद जागा आहे, त्याची आपण नवीन बॅच आता सुरू करतोय. ग्रामसेवक भरतीची विजेता बॅच, प्रवेश चालू आहे सगळ्या बॅचेसला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. आता पुण्यात पहिला डॉल्बी सिनेमा सुरू होतोय, देशातला पहिला. चला पुणे, तिथे काय होणे, पुण्यात देशातला पहिला डॉल्बी अठरा जुलैला. त्या थिएटरचं उद्घाटन होते. अत्याधुनिक ऑडिओ व्हिज्युअल तंत्रज्ञान त्या ठिकाणी आहे. याच्यातून व्यवसाय वाढेल, पर्यटन वाढेल, मनोरंजन वाढेल असं यांचं म्हणणं आहे. दोन्ही दृश्य गुणवत्ता सुधारण्यासाठी हा प्रकल्प आहे. मनोरंजन क्षेत्र, कलाकार जे आहेत, तंत्रज्ञ जे आहेत, त्यांना या ठिकाणी याच्यामुळे संधी मिळणार आहे. ओके, महत्वाचं आहे पुणे आणि डॉल्बी सिनेमा, एवढं लक्षात ठेवा. मुंबईमध्ये ए आय आधारित स्मार्ट ट्रॅफिक मॅनेजमेंट प्रणाली. बघा आता तुम्हाला प्रश्न काय येतो, स्मार्ट ट्रॅफिक मॅनेजमेंट प्रणाली कुठे सुरू झाली? आता मुंबई पोलीससाठी बरेच जण जाणार आहे, तशा लोकांनाही माहित असलं पाहिजे, सगळ्यांनाच माहित असावं. चालू घडामोडीचा प्रश्न येतो, तुम्हाला कुठेही येऊ शकतो, धर्मदाय आयुक्ताला येऊ शकतो, भूकरमापकला येऊ शकतो, ग्रामसेवकच्या जागा निघतील पुढे. आता मला तरी वाटतं, आता बघा आचारसंहिता एक तर लागू झाली आहे याची नागरी स्थानिक स्वराज्य संस्थाची, अजून ग्रामीण भागाच्या आचारसंहिता नाही लागू झालेल्या झडपीचे वगैरे, तोपर्यंत निघाले तर निघू शकतात, नाहीतर मग जानेवारी नंतरच. ओके, एवढ्या दोन महिन्याच्या आत या निघाली तर पंधरा दिवसाच्या आत निघेल, नाहीतर मग म्हणजे एक डिसेंबरच्या आत निघेल, नाहीतर मग फेब्रुवारीच्या नंतर निघतील आता पुढच्या ऍड, कारण मध्ये आचारसंहिता राहील. आता सध्या लागू आहे, आता ती कोणत्या घटकांसाठी शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांची आहे, मग हे ग्रामपंचायती थोड्याशा ग्रामसेवक ग्रामीणमध्ये येतं, ते जमतं की नाही आपल्याला माहित नाही. बघा ट्रॅफिक मॅनेजमेंट पद्धती, कोंडी कमी करायची, अपघात कमी करायचे, नागरिकांना जलद वाहतूक सुविधा द्यायच्या, स्मार्ट कॅमेरे असतील, सेन्सर असेल, ए I algorithm असेल, हे सगळं वापरायचं, वाहतुकीचे रिअल टाइम मॉनिटरिंग करायचे याच्यातून. आणि ट्रॅफिक पोलिसांना सुद्धा काही सूचना त्या ठिकाणी दिल्या जातील. हे सगळं याच्यात याच्या आधारावर हेच आहे. रूट ऑप्टिमायझेशन असेल, ट्रॅफिक प्रोडक्शनशी ती जोडले जाणार आहे आणि पोलिसांना या ठिकाणी बऱ्याच गोष्टी सोप्या होणार आहेत. म्हणजे काही लोक नियम मोडत असतील तर मग त्यांना त्यांचं स्कॅनिंग करून त्यांच्यावर काही कारवाई वगैरे करणं या ठिकाणी सोपे होईल. भारतातली पहिली ए आय अंगणवाडी कुठे कुठे? नागपुरामध्ये. हे भारी. आता अंगणवाडी सेविका त्यांची पेपर पुढे येत आहेत, त्यांच्यासाठी असे प्रश्न कामाचे. कुठे? नागपूर जिल्ह्यामधील वडधमना या ठिकाणी ही ए आय अंगणवाडी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आहे आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित आहे. ए आय अंगणवाडी कुठे, वैशिष्ट्य काय आहे? व्हर्च्युअल रियालिटी आहे, हेडसेट्स आहेत, मुलांना आभासी घटनांचा अनुभव द्यायचा आहे, स्मार्ट डॅशबोर्ड्स त्या ठिकाणी आहेत, म्हणजे आपण जसं शिकवतोय ना अशा डिजिटल स्क्रीनवर शिकवले जाणार मुलांना, इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्ड आपण ज्याला म्हणतोय त्याचा वापर होणार, टॅबलेट्स, डिजिटल कंटेंट असणार, म्हणजे त्यांना ते टॅबलेट्स दिले जाणार. भारी आहे ना. आणि पुढे भविष्यामध्ये अनेक उपक्रम असेच राबवणार आहे. आता पुढे पाकिस्तानला जुलै दोन हजार पंचवीस साठी युएनएससीचं अध्यक्षपद फक्त पाकिस्तानला भेटलं होतं, एवढं माहित असावं, शेजारी देश आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद, युनायटेड सिक्युरिटी काउन्सिल म्हणतो आपण, United State Security Nation Security Council, त्याचं फक्त यांना भेटलेलं आहे एका महिन्यासाठी, तेवढं माहित असावं शेजारी म्हणून, लक्ष शेजाऱ्यांकडे आपलं लक्ष असतं. पुढे Wimbledon grand slam grand slam दोन हजार पंचवीस. आता बघा उद्याची पोलीस भरती किंवा तलाठी ग्रामसेवक भरती, भूकरमापक, इथे या ग्रँड स्लॅमवर प्रश्न येऊ शकतो बरं. विम्बल्डनवर तुम्हाला प्रश्न आलेले याच्या आधी सरळ सेवेला आले, एमपीसीला आलेले आहे, तिथे लक्ष द्यावं लागेल. बघा आता पोलंडची आठवी मानांकित टेनिस टेनिसपटू जी आहे इगा स्वियातेक, बघा बरं का पोलंडची आहे इगा स्वियातेक आहे, तिने हे ग्रँड ग्रँड स्लॅम जिंकलेला आहे, एकेरीचे विजेतेपद आहे आणि पहिल्यांदाच ती जिंकते आहे इगा स्वियातेक. लक्षात ठेवायचे नाव. तुम्ही जर म्हटले वरवर अभ्यास करू जमणार नाही.
ओके, तिने आपली प्रतिस्पर्धी जी आहे तिला पराभूत केलं आणि हे विम्बल्डनचं एकेरीतलं पदक ती जिंकते आहे. पोलंडची ती आहे. एवढं मला वाटतं इथे जास्त महत्वाचं आहे, नावही महत्वाचं आहे. I N S Udaygiri काय आहे बघा बरं. I N S Udaygiri मी काल परवा तुम्हाला एक शॉर्ट व्हिडिओ बाहुबलीवर टाकला होता. काय बाहुबली माहिती? बाहुबली नावाचं रॅकेट, रॉकेट, रॅकेट नाही रॉकेट, अवकाश उपग्रह, त्या ठिकाणी सॅटेलाइट आपण म्हणतो त्याला, त्या त्याचा आपण हे केलं आणि त्याच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. त्याचे डिटेल्स मी तुम्हाला दिले. आता ही नवीन स्टेल्थ फ्रिगेट आहे I N S Udaygiri, ती आपल्याला माहीत असली पाहिजे. ही नौका प्रोजेक्ट सतरा ए अंतर्गत बांधली गेली आहे आणि Mazagon Dock Ship Builders Limited, बघा माझगाव डॉकला ही तयार झाली आहे. माझगाव डॉक मुंबईमध्ये आहे, महत्वाचं आहे, मुंबई पोलीस भरती वगैरे त्यांच्यासाठी. प्रोजेक्ट सतरा ए जो आहे तो आधुनिक युद्ध क्षमता असलेल्या स्टेल्थ फ्रिगेट्स विकसित करणारा हा प्रोजेक्ट सतरा ए माहीत असावा तुम्हाला. कालच याचा धर्मादाय आयुक्ताचा जो पेपर झाला, युद्ध सरावावर प्रश्न विचारला गेला बरोबर. भारत फ्रान्समध्ये कोणता युद्ध सराव झाला, मग तसं सुरक्षा संदर्भातले प्रश्न विचारले जातील. सुपूर्दगी I N S उदयगिरीला एक जुलै दोन हजार पंचवीस मध्ये नौदलाकडे सुपूर्द केले गेलं. त्यामध्ये तंत्रज्ञान आहे, मिसाईल सिस्टीम आहे, रडार आहे, असॉल्ट क्षमता आहे, नौदलासाठी अत्यंत महत्वाचं असं आहे आणि शत्रूवर त्या ठिकाणी त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी ही महत्वाची आहे. आता या जनसुरक्षा विधेयकावर मी काही प्रश्न तुम्हाला टाकले होते आणि त्याच्यावर आपण लेक्चर घेतलेलं आहे, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. बघा याच्यावर पोलीस भरतीलाही प्रश्न येऊ शकतो, भूमी अभिलेखला येऊ शकतो, महाऊर्जाला येऊ शकतो, सगळीकडे येऊ शकतो आणि एमपीएससी ला सुद्धा येऊ शकतो. जनसुरक्षा विधेयक कशासाठी आहे? संविधान विरोधी माओवादी नक्षलवाद्यांना चळवळ प्रतिबंध करण्यासाठी, म्हणजे कोणी चळवळी करत असेल असे नक्षलवादी वगैरे तर त्यासाठी हे विधेयक आहे, जनसुरक्षा विधेयक. म्हणजे या ठिकाणी अंतर्गत सुरक्षा, त्याच्यानंतर वामपंथी उग्रवाद, नक्षलवाद, माओवादी संघटना अशा प्रकारच्या कायदेशीर हालचालींवर नियंत्रण ठेवणं. आता आजची एक चालू घडामोडी फार महत्वाची, कालची अमेरिकेमधल्या न्यूयॉर्क शहराचा महापौर हा भारतीय वंशाचा बनलेला आहे. त्या महापौराचं नाव काय? आणि तो मुस्लिम धर्माचा आहे. तिथे सगळं ख्रिश्चन, ज्यू वगैरे यांचं वर्चस्व आहे आणि ते जे ताते आहे का डोनाल्ड ट्रम्प, त्यांच्या नाकावर टिचून जनतेने त्याला निवडून दिलाय. तो डाव्या विचारसरणीचा आहे. म्हणजे तिथे दोनच पक्ष आपल्याला माहिती आहे, डेमोक्रेटिक आणि आणखी एक दुसरा काय नाव आहे त्याचं, रिपब्लिक. त्याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी त्याची एक वेगळी विचारधारा, जनता काय करेल तुम्हाला माहिती आहे. आज डोनाल्ड ट्रम्प किती पॉवरफुल आहे, त्यांनी धमक्या दिल्या होत्या की याला जर तुम्ही निवडून दिलं तर मी न्यूयॉर्कला काहीच देणार नाही, निधीच देणार नाही, तरी निवडून दिलं आहे. आणि ती घडामोड फार महत्वाची. पुढे तुम्हाला आगामी काळात सहा महिने वर्षभर त्यावर प्रश्न येईल. त्या व्यक्तीचं नाव मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, बघूया आपण किती जणांना जमतं. मी त्यावर घेणारच आहे, पुढे लेक्चर येईल आपले.
आता कायद्याविरुद्ध हालचाली ज्या आहे ना त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी जनसुरक्षा विधेयक आहे आणि या ठिकाणी समिती स्थापन झाली होती बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली, ते माहित असलं पाहिजे. आता कितवं राज्य? महाराष्ट्र पाचवं राज्य. छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र, ओडिशा नंतर महाराष्ट्र. पाच ते दोन ते पाच वर्षापर्यंत तुरुंगवास त्या ठिकाणी त्या सदस्यांना भेटू शकतो. महाराष्ट्रामध्ये केंद्रातील जो यू ए पी ए आहे, अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट आणि इतर केंद्रीय कायदे, त्याच्यामध्ये काही मर्यादा आहे, म्हणून हा कायदा आम्ही तयार केला आहे असं यांचं म्हणणं आहे. ओके, आणि इथे बऱ्याचशा सूचना हरकती सुद्धा प्राप्त झाल्या होत्या. दहा जुलैला विधेयक मांडलं गेलं, त्यानंतर त्याच्यावर चर्चा झाली आणि हे मंजूर सुद्धा करण्यात आलेलं आहे. तुम्ही त्या त्यावेळेस न्यूजपेपर वाचला असेल तर यावर बरंचसं वादळही उठलं होतं, विरोधकांनी याला बरंचसं काही हे केलं होतं की याचा गैरवापर होऊ शकतो, काही लोकांना तुरुंगात म्हणजे डांबून ठेवलं जाऊ शकतं. यस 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 उत्तरं देत आहेत बघा, तुमच्यातले बरेच जण अभ्यास करणारे आहेत. अनसीन वर्ड जी या ठिकाणी म्हणतायत, जोहरान ममदा ममदानी मूळचे भारतीय वंशाचे आहेत आणि न्यूयॉर्कच्या महापौरपदी विराजमान होणारे ते पहिले मुस्लिम. त्यांची आई हिंदू आहे, वडील मुसलमान आहे आणि ते दोघंही, ती आई म्हणजे ते आपला कोणता एक मोठा चित्रपट गाजलेला त्याचे त्या हे आहेत, निर्माते आहेत आणि वडील सुद्धा एक मोठे विचारवंत आहेत, मोठी त्यांच्या मागं पार्श्वभूमी चांगली आहे, भारताचे त्या ठिकाणी त्यांचे आईवडील आहेत. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस बघा, नववा या ठिकाणी आहे भारत सरकारचं हे शहरी एस बी एम यू अंतर्गत राबवण्यात आलं आणि इंदोर हे देशातलं स्वच्छ शहर पहिल्या क्रमांकावर, दुसऱ्या नंबरवर सुरत येत आहे, तिसऱ्या नंबरवर मुंबई येते. मुंबई तिसऱ्या नंबरवर स्वच्छतेमध्ये मांडलं, चांगलं आहे, आपण प्रगती करतोय. दहा राष्ट्रीय पुरस्कार महाराष्ट्र राज्य मिळवतोय. सुपर स्वच्छ लीग या नावाची श्रेणी सुद्धा सुरू झाली होती. स्वच्छ सर्वात स्वच्छ गंगा शहर हा पुरस्कार प्रयागराज शहराला देण्यात आला, तेही आपल्याला माहित असावं. ओके, पुढे थीम रिड्यूस, रियूज आणि रिसायकल थ्री आर अशी दोन हजार चोवीस पंचवीस ची थीम होती. सुपर स्वच्छ लीग ही श्रेणी त्या ठिकाणी बनवण्यात आली आहे आणि त्यानुसार शहरांना या ठिकाणी नामांकन मिळतात. विश्वातला पहिला मराठी विद्यापीठ, त्यासाठी निधी कुठे कुठे होणार आहे, बस एवढंच लक्षात ठेवायचं. रिद्धापूर नावाचं ठिकाण आहे अमरावतीमधलं, इथे होणार आहे. तीन पॉईंट चोवीस कोटीचा निधी यासाठी मंजूर केलेला आहे. ओके, आणि मग उद्दिष्ट आहे मराठी भाषा, साहित्य, संस्कृती, संशोधन जागतिक स्तरावर पोहोचवावं हा उद्देश या ठिकाणी आहे. पहिलं जागतिक विद्यापीठ हे ठरणार आहे की असं याला एवढा महत्वाचं हे देतोय आपण, अनुदान देतोय, त्यासाठी तरतूद करतोय एक वेगळी स्वतंत्र, त्यामुळे हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. एक मराठी भाषेला प्रोत्साहन देण्या संदर्भातलं हे विद्यापीठ या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावं लागतं. ऑपरेशन महादेव काय हो? ऑपरेशन महादेव फोटो बघून येतं लक्षात, उत्तर देता आली पाहिजे. ऑपरेशन महादेव म्हटलं की तुम्हाला कळायला पाहिजे.
भारताला सतत सीमा ओलांडून होणाऱ्या दहशतवादी हालचालींचा सामना करावा लागतो. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी घडामोडी आणि धार्मिक भावनांवर जे हल्ले होत आहेत त्यामुळे जी सुरक्षा धोक्यात येते त्याच्या विरोधातली एक मोहीम, दहशतवाद विरोधी मोहीम म्हणून ऑपरेशन महादेव राबवण्यात येत आहे. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ला जम्मू काश्मीरमध्ये राबवलं गेलं. पहलगाम हल्ल्यामध्ये सहभागी असलेले जे टी आर एफ होते, the resistance front, या दहशतवादी संघटनेच्या सदस्यांना निष्क्रिय करण्यासाठी पहलगामच्या विरोधातलं हे होतं असं लक्षात ठेवा. आणि महत्वाचे दहशतवादी त्या ठिकाणी मारले गेले, आपल्याला तेही माहीत असलं पाहिजे. पुढे भारतातील पहिलं कृत्रिम बुद्धिमत्ता साक्षरता अभियान काय, कुठे सांगता आलं पाहिजे तुम्हाला. चला, भारतातील पहिलं कृत्रिम बुद्धिमत्ता साक्षरता अभियान राष्ट्रीय महिला आयोग संस्था ग्रामीण महिलांसाठी यशोदा ए आय भारतातील पहिलं कृत्रिम बुद्धिमत्ता साक्षरता अभियान सुरू करते. बस इथे एवढंच लक्षात ठेवा, कोणी सुरू केलं? राष्ट्रीय महिला आयोगाने. मुख्य सेविकेच्या पेपरला असे प्रश्न येण्याची चान्सेस जास्त असतात. ग्रामीण महिलांसाठी सुरू करतायत, यशोदा असं त्याला नाव दिलंय, ते लक्षात ठेवा. महत्वाचे मुद्दे, महिलांना लक्ष करणार, त्यांना ए आय शिक्षण देणार, राष्ट्रीय महिला आयोग आणि फ्युचर शिफ्ट लॅब ही सुद्धा संस्था त्यामध्ये आहे. ग्रामीण महिलांना, निमशहरी महिलांना कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सायबर सुरक्षितता त्याबद्दल सुशिक्षित करणं हे याचं उद्दिष्ट आहे. ए I A I आणि स्थानिक भाषांमध्ये कार्यशाळा, प्रशिक्षण सत्रे, ए आय सखी हे सुद्धा त्यामधलं एक महत्वाचं हे आहे. आणि यशोदा ए आय नावाचं हे ऍप्लिकेशन या ठिकाणी वापरलं जाणार आहे. मोबाईल ऍप यशोदा, तेवढं लक्षात ठेवा इथे यशोदा ऍपचं नाव आहे. भारताने त्यांचं पहिलं स्वदेशी कार्बन फायबर फूट प्रोथेसिस लॉन्च केलंय. बघा, पहिलं स्वदेशी कार्बन फायबर फूट प्रोथेसिस, आदिडॉक, आदिडॉक फायबर, आदिडॉक असं म्हटलं गेलं. आदिदास आपल्याला माहिती आहे. स्वस्त कार्बन फायबर फूट म्हटलं गेलं आहे. डीआरडीओ ही संस्था, तिची जी लॅबोरेटरी आहे डीआरडीएल आणि एम्स बीबीनगर यांनी हे आत्मनिर्भर भारत या उपकरणाअंतर्गत उत्पादित केलेलं उत्पादन आहे. चौदा जुलैला याचं लॉन्च झालंय आणि पहिलं स्वदेशी कार्बन फायबर फूट प्रोस्थेसिस आहे, जे हलकं आहे पण मजबूत आहे. आणि याचं वजन एकदम हे बघा, ते जे फूट म्हणतोय आपण ना, ते एकदम एकशे पंचवीस किलोपर्यंतचं वजन ते त्या ठिकाणी हे करू शकतं. नैसर्गिक चालीची नक्कल करू शकतं. बऱ्याच गोष्टी आहे, किफायतशीर आहे. कमी किमतीमध्ये उच्च गुणवत्तेचे कृत्रिम अवयव उपलब्ध करून देणे, म्हणजे जे ते आपण जयपूर फूट म्हणायचो ना, तसे कृत्रिम अवयव एकदम कमी वजनाचे कार्बनचे या ठिकाणी हे या ठिकाणी बनवण्याचं काम यांनी केलेलं आहे आणि खूप जास्त वजन पेलणार हे असणार आहे. दिव्या देशमुख हे नाव लक्षात ठेवा. फाईड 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 महिला बुद्धिबळ विश्वचषक अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला दिव्या देशमुख आम्हाला माहित असली पाहिजे. इतिहास रचला जातोय. अंतिम सामन्यात तिचा पराभव जरी झाला असला तरी त्या अंतिम फेरीपर्यंत ती जाते. टँग झुंगीवर तिने विजय मिळवला होता. कॅन्डिडेट स्पर्धेसाठी ती पात्र ठरली होती, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे.
ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आपण पुढे जातोय आणि शेवटचा जो सामना होता त्याचा अंतिम, तो भारताची जी कोनेरू हम्पी आहे, हे नाव तुम्ही ऐकलेलं असणार आहे, तिच्यासोबत झाला आणि तिचा पराभव झालाय. पुढे अजय शेठ इरडाईच्या अध्यक्षपदी. आता इरडा नावाची संघटना संस्था तुम्हाला माहित असली पाहिजे, जी विमा नियामक आणि विकास प्राधिकरण आपण ज्याला म्हणतो ना, विम्यावर कंट्रोल ठेवणारी संस्था, तिच्या अध्यक्षपदी अजय शेठ येत आहेत. बघा महत्वाचं आहे, तीन वर्षाची टर्म असते, पासष्ट वर्षापर्यंत मॅक्झिमम कालावधी असतो. एकोणीसशे सत्याऐंशी बॅचचे I S अधिकारी आहेत, वित्त सचिव म्हणून काम केले, म्हणजे एक अनुभवी आहे विमा क्षेत्र सुधारण्यासाठी त्यांना या ठिकाणी आणलेला आहे. मग त्यामध्ये पॉलिसी धारकांचं संरक्षण वगैरे सगळ्याच गोष्टी येतात. पुढे देशातील सतरा खासदारांना संसद रत्न पुरस्कार भेटतोय आणि त्यामध्ये तुम्हाला काही चित्र महाराष्ट्रातले दिसत आहेत. संसद रत्न पुरस्कार दिला जातो, सात खासदार महाराष्ट्रातले आहे. प्राईम पॉइंट फाउंडेशन ही संस्था या ठिकाणी हा पुरस्कार देते आणि यामध्ये सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे, भर्तृहरी महताब, एन के प्रेमचंद्रन यांनाही पुरस्कार भेटतायत. अरविंद सावंत, नरेश नरेश म्हस्के, स्मिता वाघ, मेघा मेधा कुलकर्णी, वर्षा गायकवाड ही नावं आहेत संसद रत्न पुरस्कार मिळवणार. बघा माहीत असलं पाहिजे आपल्याला, हे सगळं पाठच करावं असं मी म्हणत नाही, पण हे माहीत असावं. ओके, आणि याच्यावर मी एक सराव पेपर बनवलेला आहे तीस प्रश्नांचा, तो तुम्ही सोडवा. तुम्हाला ते मी टाकतो पीडीएफ अभ्यास टाईपवर तुमच्या करंट अफेअरच्या फोल्डरमध्ये टाकतो, सगळ्या बॅचेसमध्ये, पोलीस भरती असेल, तलाठी असेल, सगळे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक ज्याला I S S म्हणतोय आपण, वैज्ञानिक प्रयोग करणारं पहिलं भारतीय अंतराळ वीर म्हणून आमचं नाव आम्हाला माहित असलं पाहिजे, शुभांशु शुक्ला. वैज्ञानिक प्रयोग केले त्यांनी तिकडे जाऊन, ग्रुप कॅप्टन आहे ते. ओके, ॲक्सियम मिशन फोर याच्या अंतर्गत त्या ठिकाणी ते प्रयोग केले, त्या मिशनचं नावही आम्हाला माहित असावं, ॲक्सियम मिशन फोर. ओके, त्यांनी तिथे वरती त्या याच्यामध्ये प्रयोग केलेले आहेत अंतराळ स्थानकामध्ये आणि ते पूर्ण सुद्धा केले त्यांनी. मायक्रो ग्रॅव्हिटीवर तो प्रयोग त्यांनी ते केलेला आहे आणि तो पूर्ण केलेला आहे, हे आपल्याला माहित असावं. बस नाव लक्षात ठेवा. पुढे जातोय, पहिला फोटोनिक रडार, संरक्षण संशोधन विकास संस्था, बघा कोणाचा आहे, डीआरडीओ. डीआरडीओ लोगोही लक्षात ठेवायचा आहे. डीआरडीओ ही संस्था फार महत्वाची आहे आणि हिने पहिला फोटोनिक रडार या ठिकाणी विकसित केलेला आहे, जो प्रकाश आधारित तंत्रज्ञानावर आधारित आहे. स्टेल्थ विमानासारखा कमी दिसणाऱ्या लक्ष्यांना शोधण्यामध्ये तो त्या ठिकाणी प्रभावी असणार आहे. रडार सिग्नल तयार करण्यासाठी आणि प्रक्रिया करण्यासाठी फोटोनिक इंटिग्रेटेड सर्किट्स ज्याला आपण म्हणतोय ते ते वापरतं, रेडिओ लहरी ते वापरत नाही. सगळ्यात महत्वाचं त्याची ओळख आहे, उच्च रेझोल्युशन आहे, जॅमिंग प्रूफ आहे, उच्च कार्यक्षम आहे, त्याचे वैशिष्ट्य. बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय आणि स्मारक स्तूप कोठे, बस एवढंच. आता इथे स्तूप आलं की बिहार आलं, बिहारमधील वैशाली या ठिकाणी. बस एवढं लक्षात ठेवा, मी जास्त तुम्हाला याच्यात हे सांगत नाही, म्हणजे तुम्हाला सोपं सोपं त्या ठिकाणी लक्षात यावं. आणि खूप मोठा निधी, बहात्तर एकरचं पाचशे पन्नास कोटी रुपये खर्च करून ते बांधण्यात आलेलं आहे. भगवान बुद्धांची अस्थी त्या ठिकाणी ठेवण्यात आली आहे, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्याचं बांधकाम जे आहे पूर्णतः दगडी आहे, त्यामुळे दुसरं काही वापरलेलंच नाहीये. साहित्य राजस्थानातून आणलेलं आहे, अस्थी अवशेष त्या ठिकाणी आहेत, इतर सुविधा आहेत अभ्यासासाठी, दालन वगैरे, लायब्ररी. आणि उद्देश बौद्ध नकाशावर ठळकपणे ओळखले जाईल वैशाली हे ठिकाण, यासाठी ते बनवलेलं आहे. भारतातले पहिलं हिंदी माध्यम एमबीबीएस कॉलेज कुठे? एमबीबीएस हिंदीमध्ये सुरू होणार एमबीबीएस कॉलेज. आतापर्यंत डॉक्टर म्हटलं की आम्हाला इंग्रजी शिवाय दुसरं काही माहित नव्हतं, पण होणार सुरू. कुठे होणार? जबलपूर, मध्य प्रदेशमध्ये पन्नास जागा असतील हिंदी माध्यमासाठी. बघा, हिंदीला प्रोत्साहन देणं हा उद्देश या ठिकाणी आहे. जबलपूर एवढंच लक्षात ठेवा ठेवा. पुढे जातोय मी. एअर न्यूझीलंडच्या सीईओ पदी एका व्यक्तीने सूत्र घेतले आणि तो भारतीय वंशाचा तंत्रज्ञ आहे. फक्त भारतीय वंश आहे म्हणून इथे आपण लक्षात ठेवू शकतो. निखिल रविशंकर असं त्या व्यक्तीचं नाव आहे. काय? निखिल रविशंकर, एअर न्यूझीलंड आणि निखिल रविशंकर. पुढे जातोय मी. दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील टॉप पाच सीताफळ उत्पादक राज्य कोणती? सीताफळ उत्पादक राज्य टॉपचे पाच. बघा बरं का, महत्वाचं एक कोरडवाहू याच्यात असतं. आणि सगळ्यात महत्वाचं, एक लाख वीस हजार टनाहून अधिक सीताफळ उत्पादन केले. महाराष्ट्र देशात आघाडीवर आहे म्हणून याची चर्चा आहे. महाराष्ट्र देशामध्ये आघाडीवर आहे म्हणून याची चर्चा आहे. आम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. सीताफळ महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातही कोणत्या जिल्ह्यात मुख्यत्वे सीताफळ आहे ते सांगा. महाराष्ट्रानंतर एमपी, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि गुजरात ही राज्य आहेत. परख राष्ट्रीय सर्वेक्षण दोन हजार पंचवीस, याला राष्ट्रीय अचिव्हमेंट सर्वे असंही म्हटलं जायचं. मग यामध्ये काय आहे नेमकं? विद्यार्थ्यांचं भाषा गणितातील संपादनूक याच्यामध्ये ओळखलं जातं. त्याला ते प्रथम नावाची संस्था आहे का, तशा पद्धतीचा हा एक पारक पारक आहे म्हणू शकतो आपण त्याला, परख असं म्हटलं गेलं. विद्यार्थ्यांचा सर्वे करतात हे, असे सर्वेक्षण कंटिन्यू होत असतात. एक जनरल आपल्याला माहित असलं पाहिजे, त्याचे वेगवेगळे निष्कर्ष निघत असतात. Q S best student series अहवाल दोन हजार सव्वीस आला आहे. विद्यार्थ्यांसाठी जगातील सर्वोत्कृष्ट शहर कोणतं? तर सोल हे शहर ठरलेलं विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात चांगलं शहर. आणि सोल हे दक्षिण आफ्रिकेतलं शहर आहे हे तुम्हाला माहित असावं. ओके. आणि दिल्ली हे जगातलं विद्यार्थ्यांना परवडणारं सर्वात बेस्ट शहर म्हणून दिल्ली आहे. मुंबई अठ्ठ्याण्णव्या स्थानावर आहे, नंतर बेंगळुरू, चेन्नई आहे. एक रिपोर्ट आहे ते सोल दक्षिण कोरियामधलं जगातले सर्वात परवडणाऱ्या शहरामध्ये भारतातलं दिल्ली हे शहर महत्वाचं आहे भारतामधलं. ओके. आणि इतर बऱ्याच गोष्टी आहेत, याच्यावर मला नाही वाटत इथे प्रश्न येईल म्हणून. महाकुंभ कुंभ स्वच्छ महाकुंभ काय आहे हा उपक्रम माहित असावं. स्वच्छतेवर तुम्हाला प्रश्न येत आहेत. आणि हा कुंभमेळ्यादरम्यान हा राबवला गेला. जगातलं सर्वात मोठं शहरी स्वच्छता सर्वेक्षण म्हणून स्वच्छ भारत मिशन अर्बन हे दोन हजार सोळा मध्ये सुरू झालं होतं. बघा ही योजना कधी सुरू झाली, याचा थीम काय होतं? कमी करा, पुनर्वापर करा आणि पुनर्यूज करा. म्हणजे बघा रिड्यूस, रियूज, रिसायकल ही थीम याची आहे, ती लक्षात ठेवा. आणि याच्यातून स्वच्छ सुरक्षित यात्रेकरूंना सगळं कुंभमेळ्याच्या दरम्यान आपण बघतोय तेव्हा सगळ्या गोष्टी घडल्या, स्वच्छता होती, मी स्वतः गेलो होतो, खूप चांगल्या पद्धतीने आयोजन कुंभमेळ्याचं केलं होतं आणि त्या अनुषंगाने तो प्रश्न आहे. त्या पद्धतीने एक कमी वेळेमध्ये हे Revision घेतलंय मी, फार जास्त थोडंसं स्पीड झालं असेल, मुद्दाम मी स्पीडमध्ये घेतोय, परीक्षा जवळ आली आपल्या, तुमचं ऑलरेडी वाचून झालंय, पण मी हे Revision म्हणून सेशन घेतोय. तलाठी भरतीसाठी असेल, महा टीईटी साठी असेल, पोलीस भरती, ग्रामसेवक भरती, महाऊर्जेची परीक्षा परीक्षा जी आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, या सगळ्यांसाठी हे लेक्चर उपयुक्त ठरणार आहे. रात्री आपण दहा वाजता आणखी एक लाईव्ह घेऊ, मी तुम्हाला त्याची लिंक टाकतो ABHYAS KATTA application. थांबूया, धन्यवाद. लेक्चरला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यस, पोलीस भरती इथून पुढचं टार्गेट आपलं असणार आहे पोलीस भरती, तलाठी भरती, महाऊर्जा आणि भूमी अभिलेख आणि इतर परीक्षा आपल्या चालूची कंबाईन वगैरे. धन्यवाद.